शनिवार दिनांक 15 जून रोजी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे लक्ष अमरावती विधानसभा या शीर्षाखाली खोडके दाम्पत्यांनी स्नेहमिलन कार्यक्रमाचे आयोजन केले. स्नेहमिलन कार्यक्रमात हजारो नागरिकांनी गर्दी केली. यावेळी मनोगत व्यक्त करताना आमदार सुलभा खोडके यांनी आपल्या सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रातील कार्य तसेच व्यक्तिगत जीवनातील प्रवास अशा विविध पैलूवर मनमोकळेपणाने बोलताना आपल्या शब्दांना वाट मोकळी करून दिली. अशातच आगामी विधानसभा निवडणुकीचा याच कार्यक्रमातून आमदार सुलभा खोडके यांनी बिगुल फुंकल्याचे दिसून आले.
लक्ष अमरावती विधानसभा या शीर्षाखाली आमदार सुलभा खोडके यांच्या वतीने संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे स्नेहमिलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. स्नेहमिलन कार्यक्रमात हजारो स्नेहजनांच्या उपस्थितीत व कौटुंबिक वातावरणात हा पार पडला. यावेळी मनोगत व्यक्त करताना आमदार सुलभा खोडके यांनी आपल्या सामाजिक, राजकीय, सहकार्य क्षेत्रातील तसेच व्यक्तिगत जीवनातील प्रवास अशा विविध पैलूंवर मनमोकळेपणाने बोलताना आपल्या शब्दांना वाट मोकळी करून दिली.
अमरावती शहराचा विकास होणं हे खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचा विकास आहे आणि या माध्यमातून अमरावती शहराला जेवढा जास्तीत जास्त पैसा आणायचा असेल तेवढा जास्तीत जास्त पैसे या ठिकाणी खोडके साहेब मंत्रालयात बसून जास्तीत जास्त पैसे आणायचं काम करतात आणि उद्घाटनाचं काम मी निश्चितच करतो.
2019मध्ये अमरावती विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. याची फलश्रुती म्हणून जनतेने आमदार म्हणून निवडून दिले व काम करण्याची संधी दिली व मागील 5 वर्षात आपण अमरावतीच्या विकासाचे अनेक प्रश्न मार्गी लावले असल्याचे सुद्धा आमदार खोडके यांनी स्पष्ट केले. यावेळी उपस्थितांमध्ये चांगलाच उत्साह व नवा जोश, नवी चेतना संचारली होती. उपस्थितांनी सुद्धा सुलभा खोडके यांच्या प्रत्येक भूमिकेला टाळ्यांच्या गजरात आपली साथ दर्शवली. याच कार्यक्रमात आगामी 2024ची अमरावती विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचा निर्धार व्यक्त करून सुलभा खोडके यांनी निवडणुकीचा बिगुल सुद्धा फुंकला.
आपण सहकार्य दिलं तर निश्चितच मला यश प्राप्त होईल याचा सुद्धा विश्वास आहे. म्हणून मी ही निवडणूक लढणार आहे. म्हणून लढायसाठी तुमचा सर्वांचा आशीर्वाद, तुमचा सर्वांचं सहकार्य मला मिळालं पाहिजे.
कार्यक्रमात संजय खोडके यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त करताना मागील 4 वर्षातील सामाजिक, राजकीय व मंत्रालयीन प्रवासातील अनेक पैलूंवर प्रकाश टाकला.
आपण सातत्यानं काम करत असतो, त्याला सोडून बाहेर जायची मानसिकता नसल्यामुळं काही निर्णय आपल्याला घ्यावे लागत असतात आणि आपण ते सातत्यानं घेत असतो. परंतु आज आपण मागच्या वेळेस जसं आपण निवडणुकीची सुरुवात केली होती की आपण आपलं काम चालू ठेवायचं इलेक्शनचं आणि भविष्यामध्ये, कारण की लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपण सर्वांनी पाहिलं की कोणत्या कोणत्या पार्ट्या कशा कशा लढल्या, काय लढल्या. आता विधानसभेमध्ये अजूनही काही चित्र स्पष्ट नसल्यामुळं आपण आपल्या आपल्या सर्व तुमच्या सहकाराच्या मदतीनं आपण आपलं काम मागच्या वेळेस जसं चालू केलं होतं तसंच चालू करणार आहे.